विकास कामाचं बोलत असताना देखील आज तुम्हाला आम्हाला सगळ्याला अगदी याचं सांगतो की तुम्हाला पाणी कसं येणार, पांडवदऱ्याचं पाणी आपल्याला परिणामकारक आहे का नाही तांबडे मला एवढं सांगा. पांडवदरा जेव्हा बांधला जाईल, पांडवदराचं या ठिकाणी साहेबांच्याकडे कागदपत्र आहे, कुठल्या दिवशी तो मंजूर झाला आहे, कुठल्या दिवशी पाटील कन्स्ट्रक्शन कंपनी म्हणून पुणे याला काम देखील त्या ठिकाणी दिले गेलेले आहे. या ठिकाणी मंत्रिमंडळाची शेवटची 3 दिवस असताना फॉरेस्टमधून नागपूरमधून 12.5 हेक्टर एवढी जमीन ती त्या पांडवदऱ्याची फॉरेस्टमध्ये जात असताना एकच करार साहेबांनी त्या फॉरेस्ट अधिकाऱ्याला बोलून सांगितलं, तुम्हाला जमिनीला जमीन देतो.
हम्म? हिंदी. तरीच म्हणलं आगाव काय, तरीच म्हणलं का आगाव आहे. तिकडे
निगुटवाडीच्याकडे ग्रामपंचायतीकडे ती 12.5 हेक्टर जमीन होती, ती जमीन फॉरेस्टला हस्तांतर करायची, फॉरेस्टनी या पांडवदऱ्याला हस्तांतर करायची आणि पांडवदऱ्याचं काम त्याची निविदा देखील ती पुढे निघालेली आहे. हे हस्तांतराचं काम कुठल्याही मिनिटाला, म्हणजे त्याला आचारसंहिता लागू नाही, ते कुठल्याही मिनिटाला त्या ठिकाणी लागू शकते.
नाही का
आणि ते लागू झाल्यानंतर लिंबा धरण हे 12 TMCचं आहे, त्याच्यातून कोणी काय कधी काय कोणाला सुचेल त्याला बोगदे पाडायचे का काय करायचे त्याला भक्कम येतो उभे साहेब जोपर्यंत त्या ठिकाणी नेतृत्व करतात. पण पांडवदरा 1 TMCचा आहे, याचा अख्खा अधिकार आपल्या परिसरातल्या लोकांना आहे. 1 TMC म्हणजे किती मोठं पाणी त्या ठिकाणी क्षेत्र आहे. नुसतं निगुडवाडी भेकेमाळा तिकडं नाही, मोरडेवाडी एवढंच नाही, तर त्याचा परिणाम शेवाळवाडी तांबडेमाळा या सगळ्यांना होणार आहे. वरती पठारावर देखील साहेब त्या ठिकाणी होत आहे. पठारावर देखील त्या लोकांनी जर लिफ्ट केल्या, अनेक वेळा आम्ही 92 साली त्या ठिकाणी पहिला बंधारा झाला. तेव्हा या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की अवसरी फाट्यापर्यंत बुवा तात्याच्या पुढाकाराने त्या ठिकाणी पहिली लिफ्ट आम्ही 35 लाख रुपये खर्च करून आणली आणि सगळी त्या ठिकाणी माळवाडी, मुळवाडी आणि खानवस्ती ती ठिकाणी त्या ठिकाणी सगळी हरित क्रांती केली. त्यामुळे या दूरदृष्टी असणारा नेता, अनेक विकासाची कामं जी आपल्या कधी विचारत नसतात असं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व तुम्हा आम्हा सांभाळण्यासाठी आताच्या काळात साहेब काही बोलत नाही.
हो.
गेले 3, 4, 5 महिने आम्ही सांगतोय, अहो साहेब लोक काही बोलतात, काहीतरी सांगतात, आम्हाला देखील सहन होत नाही. हे असं कसं झालंय आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही बोलत नाही. नाही बोलायचं म्हणजे अजिबात बोलणार नाही. वेगवेगळी लोकांना समजून येईल का निर्णय घेतला, कसा निर्णय घेतला, आणि आज ती सांगण्याची गरज लागली नाही. एका ठिकाणी साहेब त्या ठिकाणी बोलतायत, आम्ही त्यांच्याविषयी काय बोलणार नाही, पण त्यांचं नातवाचं प्रेम त्या ठिकाणी इथून तिथं गेला, त्याला इथून तिथं पाणी न्यायचं, इथून तिथून तो बोगदा कसा काढायचा, काय करायचा, वेळोवेळी ते साहेबांनी सांगितलं. 2.5 वर्षाच्या पहिल्याच सरकारात उद्धव ठाकरेंच्या सरकार त्या ठिकाणी हा बोगदा इथून तिथं न्यायचा आणि या बोगद्यावरचं या धरणावरचं असणारे पुढचे बंधारे, कदाचित तुम्हाला या धरणाचा लाभ नाही, पण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या सगळ्या तालुक्याच्या लोकांना आहे. बाबुराव, तुम्ही तिकडे शेतीला जाता, तिकडे त्या पाण्याचा तुम्हाला त्रास आहे. या सगळ्यांना फक्त पावसाचं आवर्तन येईल, पाऊस सोडून या धरणावरची आवर्तन जाणार नाही असे ठराव त्या ठिकाणी सरकारात मंजूर झाले. नुसते साहेब नाही सांगत, त्या ठिकाणी कर्जत जामखेड मतदारसंघाचं तुम्ही कुठल्याही या ठिकाणी प्रत्येक दिवशी त्यांचा एकच विषय असतो, आंबेगाव तालुक्याच्या जनतेला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी डिंभ्याचा बोगदा जाणार आणि पाणी येणार. विश्वासात घेऊन म्हणजे काय, तुम्हाला तुमच्या मनासारखा या ठिकाणी आमदार बसवायचा आणि त्या ठिकाणी मग ते पाणी तिकडे वळवायचं. हे आजच्या सभेने झालेलं पूर्णपणे जाहीर सत्य आहे. कारण त्यांनी त्या ठिकाणी किती वेळा बोलले का बोगदा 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 बोला, पण नेता बोगद्याविषयी बोलला नाही. त्यांनी आपल्या दुसऱ्याच गोष्टीला ज्याला काही साहेबांना ते आवडणार नाही, पण ही गोष्ट आहे की आपल्याला सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे. आपल्या सगळ्यांसाठी साहेबांचे किती व्यक्तिगत संबंध असेल मला माहिती आहे, किती त्यांना वेदना होत आहे सांगता येत नाही, परंतु या मायबाप जनतेने मला 7-7 वेळा विधानसभेला पाठवलेलं आहे. त्यांच्याशी प्रतारणा करून मी त्यांना असं काहीतरी खोटं करून पुन्हा त्यांना रस्त्यावर उघडं पाडणार नाही हे मनातल्या मनात ठेवलं. तर काय होतं, ही आमदारकी काय गोष्टी काय, साहेबांनी मागितलं असतं की ले बाबा तुला काय पाणी न्यायचं ते ले, इकडे आमदार हो, अशा सगळ्या गोष्टी झाल्या, मानायला तयार नाही. साहेबांना जास्तीत जास्त आमदारकी पाहिजे असेल तर 4 वेळा मंत्रीपद मिळालेली, त्यांच्या त्यांच्या याच्यावर भेटलेली, सहज म्हटले असते जरा तुम्हाला काय करायचं ते करा, मला एकदा विधान परिषदेवर पाठवून द्या आणि तुमचं करायचं ते करा. पण तसं केलं नाही केलं तिथे, कारण आमदारकी ह्या सगळ्या गोष्टीच्या साहेब बाहेर. आणि या सगळ्या परिस्थितीमधून ही जी आज नेमकी परिस्थिती उभी राहिलेली आहे, समोरचे विरोधक नाही तसे नाही तसे वाटेल ते आरोप करतायत. साहेब त्याविषयी बोलत नाही, मी माझ्या विकास कामाचं फक्त बोलत आहे. तुम्ही जे जे मागितलं असेल ते सगळं साहेबांनी दिलं, पण तुम्ही 100 बेडचं हॉस्पिटल मागितलं नव्हतं, तुम्ही ते मागितलं नव्हतं. महिलांकरता ती अतिशय म्हणजे पहिलं ग्रामीण रुग्णालय होतं, त्या ग्रामीण रुग्णालयात गेल्यानंतर त्या डॉक्टरांच्याकडे तिथे लक्ष असून तिथे दर आठवड्याला साहेब त्या ठिकाणी त्यांचा मागोवा घेत असताना त्यांनी जी उत्तम सुविधा दिली म्हणून ते ग्रामीण रुग्णालय पुणे जिल्हा उपरुग्णालय झालं. आपण सगळ्यांनी पाहिलं, पुणे जिल्हा उपरुग्णालय असताना अनेक गोष्टी झाल्या. त्यावेळा खाजगी कुठल्याही दवाखान्यात आजही जाल तर 40-50 हजार रुपये हे नॉर्मल महिलांच्या डिलिव्हरी करता दिले जातात. आज 90% जनता साहेब सगळ्या त्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी या गोष्टीचा उपभोग होत असताना साहेबांनी पाहिलं की जास्तीत जास्त या ठिकाणी महिलांना हा प्रश्न असेल तर ते हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल बांधून झाल्यानंतर ते हॉस्पिटल फक्त महिलांच्या विशेष वैद्यकीय सुविधेसाठी असणार आहे आणि हे इथे या ठिकाणी असणार नवं तांबडेमळ्याचं हॉस्पिटल आहे. या बाकी सगळ्या आपल्या समस्यांसाठी म्हणजे 200 बेडचं हे हॉस्पिटल झालं. आणि हे कुठे झालं? आपल्या तांबडेमळ्यात झालं. विचारही नव्हता त्या याच्यात. कोविडमध्ये आम्ही सगळे लोक अडचणीत आहेत, कोणाला काम नाही मिळत, काही नाही मिळत. आपण सगळे कार्यकर्ते मिळून ज्या गोरगरिबांना जेवण नसेल मिळत, हे नसेल मिळत, तेवढं काम करत होतो. कारण जे मोलमजुरीवर जाणार होते ती बंदी होती, तर त्यांना जेवण कसं मिळत ते करत होते. आणि साहेब त्या ठिकाणी आले, अरे बाबा जेवण घालता बरोबर आहे, पण पुण्यात मुंबईत हा जो कोविड आलेला आहे ना, तो त्याची तयारी करा. यात आपल्या तांबडेमाळ्याच्या आपल्या गेस्ट हाऊसला मग कलेक्टर पासून सगळे लोक, मेडिकल ऑफिसर पासून सगळे त्या ठिकाणी मिटिंगला यायचे. पालकमंत्री आले, जिल्ह्याचे आपले साहेबांचे मंत्री आले म्हणून यायचे. आणि ते देखील साहेबांनी जो पहिल्याच मिटिंगमध्ये सांगितलं ते सगळं ठीक आहे, पण माझ्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्हाला काय लागेल ते तुम्हाला शासनातून व्यवस्था करून देतो. 1000 बेडची तुम्ही तयारी करा. त्याला कोविडचा एक देखील पेशंट सापडला नव्हता. आमच्या जे कार्यकर्ते तो कुतूहल झालं एकदम की हे काय 1000 बेडचं तुम्ही तयारी करा. अधिकारी देखील त्या ठिकाणी असं वाटत होतं की साहेबांच्या दबावाखाली आहे का काय, पण त्या ठिकाणी जे दूरदृष्टी या नेत्याची नेतृत्वाची असेल, आम्ही आपलं साहेबांनी सांगितलं की कामाला लागलो शासनाच्या पद्धतीने. म्हणजे जम्बो कोविड सेंटरला मला साहेबांनी कंटिन्यू पाठवलं त्या कमिशनरांकडे, त्यांच्या मागे जा, तिथे जा. मी अजून तिथे जात नाही सौरभरावांकडे. या सगळ्या उदाहरण साहेब सांगतो की संकट येतात आणि संकटाला समोर जाण्याचे व्यक्तिमत्व जे आहे की त्यावेळेला सौरभराव म्हणायचे, अरे तू यायच्या आधी तुझ्या मंत्र्यांचा फोन, तू अजून बसत नाही तर अर्थमंत्र्यांचा म्हणजे अजितदादांचा फोन, असं काय आहे तुमच्याकडे? तर आमच्याकडे सेवा करण्याची वृत्ती या ठिकाणी नेत्याची आहे, नेतृत्वाची आहे, आणि त्याला साथ देणार आमच्या लोकांची. तत्परतेने त्या ठिकाणी 12 कोटी रुपये त्या ठिकाणी लगेच दिले. मी 12 कोटी देतो, तुम्ही काय करता? आणि साहेबांच्या अनेक या ठिकाणी प्रयत्नातून अनेक सामाजिक कार्यकर्ते पुढे आले आणि जवळपास 6 कोटी रुपयाचं देखील व्यक्तिगत सामान आपण सगळ्यांनी उभं केलं. स्वतःहून फोन करून सांगायचे लोक, असं जवळपास 18 ते 24 कोटी रुपयाचं सामान या ठिकाणी जम्बो कोविडसाठी उभं झालं. एक सुद्धा पेशंट नव्हता. महिन्या दीड महिन्यामध्ये आम्हाला आवडतंय का नाही अशी परिस्थिती झाली. पहिला 200, 300, 400 बेड झाले. 1200 वर गेलो तेव्हा आम्ही हतबल व्हायचा कार्यक्रम झालाय का काय, पण साहेब भक्कमपणे उभे होते. आणि फक्त या ठिकाणी जम्बो कोविडला आंबेगावचीच नाही, शिरूर आपलाच पार्ट आहे, तिथले लोक यायचे. तिथले लोक असताना कोणालाही स्वार्थ असतो साहेब. त्यावेळा आम्ही म्हणायचं, अरे संगमनेरून आले, पारनेरून आले, पहिला त्याला मग पहिला आमचे. साहेबांनी दरडावून सांगितलं, कोणाच्याही बाबतीत तुझ्या भाज्या करायचा नाही. जो पेशंट कोविडचा असेल तुम्ही ऍडमिट करून द्या. म्हटलं साहेब अहो आमचेच पेशंट एवढे वाढत आहेत, काय करायचं ते उद्या करता येईल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला सगळ्यांना रोज सांगण्यासारखं नाही ना, आपल्या साहेबांचा स्वभाव नाही तो. मी काय केलं ते या हाताचं या हाताला सांगत नाही, पण ते करत राहतात. आणि हा सगळे प्रसंग सगळ्यांना त्या ठिकाणी बसतोय. अरे रेमडेसिवीर मी इकडून तिकडून कसंही कुठून तुम्हाला आणून देत असेल, तुम्हाला मी सांगतो ही जी गोष्ट कुठून करत होतो तर मी यांच्या भरोश्यावर करतो. हा पेशंट कळला, वास्तविक ते सगळ्यांना माहिती आहे रेमडेसिवीर त्यावेळा काय किमतीचं होतं, कसे जीवन वाचवण्याचं होतं. आणि त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं, हो साहेब, तर साहेब काही करायचे, कुठून काय करायचे मला माहित नाही. मी रात्रीतून ते एखादं कुठून ते आणायचं, कुठून तरी ते मिळवायचं आणि त्या त्या पेशंटच्या डॉक्टरकडे पोहोचवायचं. याच्यातले अनेक लोकांना अनुभव असतील, तुमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती असेल. हा, आहेत माझ्याकडे असे उदाहरण आहेत. आम्ही असं खोटं चुकीचं अजिबात बोलणार नाही. कोणी चुकीची या ठिकाणी कशी गोष्ट करेल उभारली जात असेल, फक्त साहेबाला जे करता येतं ना त्याचं वाजवता कमी येतं आणि ते वाजवता कमी येतं म्हणून जे आमच्या अंगा खात्यावर घेतात ना साहेबचं मीठच आळणी, तेच प्रत्येक निवडणुकीत असाच कोणी ना कोणी उभा राहतो. काही नाही, जनता समर्थ असती, त्याला नेहमी काही जरी ऐकलं तर त्याला वेगवेगळी आडवं करण्याची ताकद जी आहे तर तुम्हा सगळ्यांमध्ये आहे.